हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता छान अशी मी इथे भाजी बनवणार आहे आणि बघा, खूप छान आणि सर्वांच्याच आवडीची आहे ती भाजी. तर आता इथे मी तेल टाकून घेतलं आहे, आपल्याला जेवढं लागते तेवढं. तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं तुला. तर बघा, आता इथे मी तिखट टाकून घेते. हा टाकला इथे मी मसाला एक चमच. आणि आता आपल्या छान असं हे होऊ द्यायचं. तिखट आणि रेडीमेड मसाला जो आहे तो छान फ्राय होऊ द्यायचा. झाला फ्राय. आता छान बघा, मी थोडं थोडं टाकते. हे बघा, हे लसण, अद्रक आणि सांबारची पेस्ट आहे आणि हा काळा मसाला आहे. तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की आई म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, भीमा, भीमा, भीमा. तर छान असं मी इथे मस्त बनवणार आहे. तर बघा, हे आहे फिक्की भाजी. तर फिक्की भाजीची मी आता तिखट भाजी बनवणार आहे. तर हे आहे फिक्कं मटण मी काढलेलं. तर बघा, असं छान भाजलेलं आहे आपला. थोडं तिखट कमी पडते. तू इतकं दिलं एक दुसरा, तू इतकं दिलं दुसरा. थोडंसं तिखट टाकून घेते मी, कारण थोडी तेज असली भाजी तरच छान लागते, नाही तर तशी नाही लागत चांगली. आणि प्रत्येकाची आवड निवड असते, तर आम्ही थोडं तेजच खातो, त्यामुळे मग आता मी घेतली मी ती फिकी भाजी टाकून. आता जेवढं लागतं तेवढं मीठ टाकते मी. तरी फक्त दोघांपुरती बनवायची आहे.
तर बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही बनवत आहे. बघा, तर थोडीशी घट्टच वाटत आहे म्हणून थोडंसं पाणी टाकून घेते मी, कारण थोडा वेळ शिजवावं लागेल तिला.